Big B superstar Amitabh Bachchan. पिढ्या बदलत गेल्या पण अमिताभ बच्चन हे नाव प्रत्येक पिढीसोबत राहिलं. बच्चन यांच्या वयाला 83 वर्ष झाली, पण तेवढ्याच उत्साहानं आजही ते काम करीत आहेत. अमिताभ बच्चन म्हणजे एक प्रेरणा, उत्साहाचा खळाळता झरा. वाढत्या वयावर मात करून प्रसन्न चेहऱ्यावर उत्साहानं या अभिनेत्यानं जे काही दिलं लाजवाब. अमिताभ बच्चन यांनी तब्बल 5 दशकामध्ये अनेक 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 सुपरहिट चित्रपट दिले, प्रेक्षकांनी स्वीकारले. अँग्री यंग मॅन म्हणून या एका चेहऱ्याची ख्याती झाली. पिढ्या बदलत राहिल्या पण अमिताभ बच्चन पडद्यावर कायम राहिले. अमिताभ बच्चन यांनी चित्रपटसृष्टीमध्ये आपलं एक स्वतःचं युग निर्माण केलं. शोले, दिवार, जंजीर, डॉन, पिकू, ब्रह्मास्त्र, अगदी प्रत्येक काळात त्यांनी आपली वेगळी छाप उमटवली. परंतु त्यांच्या या तेजस्वी प्रवासाची सुरुवात ज्या चित्रपटातून झाली त्यामागे एक अनोखा किस्सा आणि थोडासा विचित्र किस्सा दडलेला आहे. तो किस्सा ऐकला की कोणालाही अमिताभ बच्चन यांच्या कामावरील समर्पणाचा अंदाज येतो. प्रसिद्धीचं अफाट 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 वलय त्यांना मिळालं, पण अहंकार त्यांच्याजवळ कधीही फिरकला नाही. नव्हे, त्यांनी तो फिरकू दिला नाही. वेळ पाळण्याबाबत तर त्यांचा हात चित्रपटसृष्टीत कोणीही धरलेला नाही. प्रत्येक चित्रीकरणाच्या वेळी दिलेल्या वेळेत किंवा वेळेच्या आधी अमिताभ बच्चन सेटवर हजर. आपल्या कामावर असलेली निष्ठा आणि त्यासाठी द्यावे लागणारे परिश्रम त्यांनी अगदी पहिल्या चित्रपटापासून घेतले. सात हिंदुस्थानी हा त्यांचा पहिला चित्रपट 1969 साली हा प्रदर्शित झाला होता. अमिताभ बच्चन यांनी रंगभूमीवरून पहिल्यांदाच रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं होतं. सात हिंदुस्थानी या चित्रपटाचं बहुतांश चित्रीकरण गोव्यात झालं होतं. तो काळ आजच्यासारखा तांत्रिकदृष्ट्या प्रगत नव्हता. शूटिंगची साधनं, बजेट आणि सुविधा खूपच मर्यादित. पण त्या मर्यादेमध्येही कलाकार आपल्या कामात जीव ओतत, प्राण ओतून आपला अभिनय करत आणि अमिताभ बच्चन हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण. या चित्रपटाच्या चित्रीकरणावेळी घडलेली एक घटना अगदी विचित्र होती. चित्रीकरण सुरू असताना अमिताभ बच्चन यांच्या मेकअपमॅनला अचानक मुंबईला जावं लागलं. चित्रपटाचं बजेट कमी, नवीन मेकअपमॅन बोलावणं निर्मात्याला शक्य नव्हतं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या ते परवडणारं नव्हतं. बच्चन यांचा मेकअपमॅन मुंबईला निघाला, पण जाता जाता तो बच्चन यांना म्हणाला, सर, मी परत येईपर्यंत तुमचा चेहरा धुवू नका. हे जरा विचित्रच होतं, पण अमिताभ यांनी ते मान्य केलं.
हा मेकअप मन जेव्हा मुंबईवरून गोव्याला परतला तेव्हा 7 दिवस उलटले होते. अमिताभ बच्चन यांनी 7 दिवस आपला चेहरा धुतलेला नव्हता. चेहऱ्यावरच्या मेकअपला त्यांनी 7 दिवस टिकवून ठेवलं होतं, जीवापाड जपून. 7 दिवसानंतर मेकअप मन जेव्हा परत आला तेव्हा त्याला हे पाहून धक्का बसला. तो म्हणाला, सर तुम्ही एवढं समर्पण दाखवलं आहे, एक दिवस तुम्ही नक्कीच मोठे कलाकार व्हाल. त्यावेळी कुणालाही वाटलं नव्हतं मेकअप उतरू नये म्हणून 7 दिवस तोंड न धुतलेला हा तरुण कलावंत पुढं शहनशाह होईल, अमिताभ बच्चन होईल, पिढ्यानपिढीच्या हृदयात तो घर करून राहील असंही कोणाला वाटलं नव्हतं. आपल्या कामावर असलेली निष्ठा एक ना एक दिवस यशाच्या शिखरावर नक्की पोहोचवते आणि त्यातूनच मग निर्माण होतो एक शहनशाह, एक बिग बी, एक अमिताभ बच्चन, सुपरस्टार अमिताभ बच्चन. मित्रांनो, काळाच्या पडद्याआड गेलेले अशा अनेक घटना, अनेक प्रसंग, अनेक किस्से जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत सदैव राहा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.